तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज मी चालले कॉलेजला माझा iPhone घेऊन. बाकी कॉलेजमध्ये माझ्या मैत्रिणीची रिॲक्शन ते बघूया. आणि क्वालिटी भाई, क्वालिटी बघा भाई. म्हणजे ॲक्च्युली मी चांगली आहे, क्वालिटी बिलिटी काही नसते. बाकी कॅमेरा बी मस्त आहे म्हणा, माझ्यासारखा एकदम. तर भेटूया आपण कॉलेजमध्ये. See you. तर मित्रांनो, मी आहे सध्या नांदेडमध्ये, माझ्यासोबत आहे श्रेया पांचा. मग श्रेया, कसं वाटलं iPhone घेतला तुझ्या मैत्रिणीनं, कसं वाटायला तुला?
भारी वाटेल.
ते दीदी मला म्हणते ब्लॉगर आहे काय, पुढची दीदी म्हणायली ब्लॉगर आहे म्हणायली. तर गाईज आम्ही चालले आता नांदेडच्या केंद्रामध्ये, स्वामीचे दर्शन बिर्शन घेऊन या. हाय. मला माहित म्हणलं की ते दीदी हाय करून गेली बघा मला. हा मग समोरूनच ओळखत आपले फॉलोअर्स कोण कोण आहेत, काय काय नाही ते. बाकी आता जे आहे मी चालले स्वामीच्या केंद्रामध्ये. केंद्रामध्ये व्हिडिओ आला नाही मला, बघूया ट्राय करूया आपण. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं एका ऑफिसमध्ये.
आलो असते.
तुला कुठे जायचं नंतर? त्याच्यानंतर आम्ही एक नवीन काहीतरी आता iPhone घेतला, आता नवीन काहीतरी सुरुवात करणार आहोत आम्ही. तर त्यासाठी जे आहे तुमचा सपोर्ट पाहिजे. आणि नवीन काय चालू करणार आहे तुम्ही पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. आणि मी रोजच्या रोज व्लॉग टाकणार आहे. तर बघूया किती दिवस टाकू शकतो. मी चॅलेंज घेणार आहे 30 दिवसाचा.
आता जोश बघा मला.
30 दिवस कंटिन्यू व्लॉग टाकला तर माझ्या iPhoneचं सार्थक झालं होणार तिथं. <laughs> तर बघूया आपण किती दिवस अपलोड करू शकता. तर आज आहे दिवस दुसरा. तर आता केंद्रामध्ये चालले, त्याच्यानंतर आम्हाला एक काम आहे, त्याच्यानंतर अजून एक काम आहे. कारण की आमचं फ्युचरमध्ये जे आहे आम्ही एक नवीन धप्पा म्हणू शकता तुम्ही, काहीतरी नवीन आणणार आहोत.
मला फोन घ्यायचा बाहेर कोणाला.
आश्रयाला iPhone घ्यायचा आहे गाईस. तर त्याच्यात मोठा धप्पा हे झालाय. तर बघूया पुढे काय काय होईल व्लॉग मध्ये. तर बी कंटिन्यू ना व्लॉग. Bye bye. कुठे गेलो केंद्र? इकडे आहे. हा गाईज, आमच्या एका काकून आमच्या जवळ 10 रुपये दिले आणि म्हणले की पेटीमध्ये टाक म्हणून, दान पेटीमध्ये. आता याच्यावरून तुम्हाला पुढे समजते आम्ही किती इमानदार आहोत ते. <laughs> टाकतो भाई, देवाचे पैसे कशाला घ्यायचे आपण.
आधी मिळाली मला.
वाव गाईज वाव. मला माहित आहे इथं व्हिडिओ अलाव नाही, तरी बी मी प्रयत्न करायला ब्लॉग बनवायचा. थिएटर काढू द्या पहिले.
मी काय हातात फोन असला घेऊन मारायला उगाच.
श्रेया लाज वाटायली काय तिचा फोन घ्यायला हातामध्ये. चलो केंद्रामध्ये आली पण मला खूप जास्त लाज वाटायली आहे. I am just trying to make video. तर बघूया आपण व्हिडिओ बनवूया. मी असा कॅमेरा पकडायला, मग फोन जप्त करून आहे, नवीन नवीन फोन जप्त करून आहे, त्यामुळे थोडा असं मी पकडायला. बाकी बघूया. सॉरी पकडला हा केला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आलो नाही बघ.
फोन घेऊन काय फायदा नाही, माझ्या मैत्रिणी ब्लॉग मध्येच येत नाही. तर माझ्या मैत्रिणी, माझी मम्मी, आयफोन घेऊन काय फायदा नाही बघा. वर्थ it कधी होईल जेव्हा यांनी माझ्या ब्लॉग मध्ये येतील तेव्हा वाटते बाबा आयफोन घेतला म्हणून. भाई माझे केस ना खूप जास्त खराब व्हायले, तर अजून एकदा हेअर स्पा करा म्हणून.
सपोर्ट करता की बहीण. 1300 रुपये घालता.
मागच्या वेळेस आम्ही हेअर स्पा केला होता गाईस, त्याच्यामध्ये लिटरली 1800 रुपये बिल झालं होतं. त्यांचं अर्ध प्रमोशन केलं मी, त्याच्यामुळे 1300 रुपये बिल झालं होतं मग.
6 महिने बी केस व्यवस्थित राहिले नाही तुझे.
आणि ती केस वापिस तशाला तसे झाले. मला जिट्टू पाडता येत नाही ॲक्च्युली. मी सगळं काही शिकणार आहे जिंदगीमध्ये माझ्या, कारण की एकच लाईफ असते, सगळं काही शिकायला पाहिजे ऑब्विसली.
धरतीवर कधीच असावा.
आणि मी प्रयत्न करणार आहे याचा व्हिडिओ बनवायचा, का मला समजा गेलं शूट कसं करू काय नाही ते. थांबा, त्या काकूला शूट करतो मी, शूट करतो म्हणजे असं कॅप्चर करतो. तर काहीच आम्ही फायनली स्वामीचे दर्शन वगैरे घेतले मस्त. आणि तिथं आम्ही शिवा खायचं म्हणले, खाल्लो आम्ही शिवा. आम्ही व्हिडिओ शूट करणार होतो, मला व्हिडिओ एडिट करायचा होता केंद्रातला, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी आधी MH आधी FFच्या IDवर अपलोड करते, तर व्हिडिओ नक्की बघा, एडिट करून टाकते. बाकी एडिटिंग कशी वाटली ते बी सांगा मला. आता आम्हाला जायचे दुसऱ्या कामासाठी, जे की आहे आनंदनगरला, तिथून मग आम्हाला जायचं अजून एका कामासाठी. पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला समजून जाईल. So be continue in a blog. Bye bye. जे नवीन कॅन्टीन व्हायली आणि याचं सामान आलेलं आहे फायनली. किती दिवस झाले झोपडी बांधलेली होती, पण पुढची प्रोसेस काय होणार गेली. I think आता उद्यापासून पुढची पण प्रोसेस होईल, कारण की इथं पूर्ण सामान आलेलं आहे. आणि माझ्या आयफोनची चार्जिंग आहे संपली आणि मी जे आहे चार्जर आणलं नाही. सो आजच्या ब्लॉगसाठी एवढा, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye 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 bye. सृष्टीचे रिॲक्शन घ्या गाईज, त्याच्यासाठी आहे थोडीशी चार्जिंग. पुढे ब्लॉग थोडा बघा तुम्ही. बाय. अजून एकदा हां
बाई, कसला चांगलं वाटायला काय मला आवाज आला बरं यायचा.
रिॲक्शन घ्यायची.
हॅलो गाईज, आयफोन मध्ये पहिल्यांदा शूट करायला आम्हाला बंद कर.
आपल्या ग्रुपमध्ये आयफोन मेंबर आलेले आहे, कसं
लय भारी वाटायलंय, अभिमान वाटायलाय. अभिमान कसला वाटायलाय?
आयफोन घेतला तुला अभिमान वाटायला
कसला अभिमान वाटायला मैत्रिणीसाठी लय छान वाटायलंय.
बरं कसला
मित्रांनो, तिला असं सपोर्ट करत जा, तिला अजून सपोर्ट करा, अजून मोठी फॅमिली बनवा आणि ती अशीच यशस्वी होत राहो.
बाई झाली 1 लाख झाली, 1 लाखची फॅमिली झाली. तू म्हणलं विषय संपला आता, 1 लाखची family.
करावं लागतं बरं नाही, सपोर्ट करा लेकराला. लई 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 कष्टाळू आहे.
Thank you so much, thank you so much Srushti.
स्वतःच्या जिजवर जिजवर घेतली काय मोबाईल?
ऐसे ऐसे ही
काम करते रहो.
बाय काय
कामे अगो.
मावशीला राग आला कसं काय. बाय गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye. मी चार्जर मध्ये आलता मॅगी खायला. आणि हे जे पार्टी आहे हे आहे कोणाचं नाव घेऊ आता? माझ्या.
माझ्याकडे नाही. म्हणजे एक आम्ही चार्जिंग करायला आलतो इथं आणि आमच्या जवळ ऑप्शन होतं, तर आम्ही कॅफेमध्ये आलो इथं. iPhoneचं चार्जर भेटला आम्हाला आणि ते भैया आले आमच्या जवळ आणि ते म्हणले की ऑर्डर काय द्यायचं, तर आम्ही उपमा आणि मॅगी मागवलं, जे की आम्ही तिघी जण एका ह्याच्यात खायला. तुम्ही बघू शकता, गरिबी गरिबी देखी है मैंने.
अवकाशात राहता काय आम्ही.
म्हणजे 50 रुपये देऊन आम्ही चार्जिंग केलं. आता एवढं सांगा, सृष्टीला म्हणलं तर बाहेर राहते तुझ्या फोन ऐकली नाही.
घेऊन आलो काही मी माझ्याकडे घेत नाही.
भाऊजीला. So thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट मध्ये. Bye guys. तेवढं कट करताय तेवढं.